नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण वेगळ्या प्रकारची एक स्वीट डिश करणार आहोत. फ्रूट सॅलड आपण नेहमीच करतो कारण सगळ्यांना ते खूप आवडतं, पण आज आपण जी स्वीट डिश करणार आहोत तर ती आहे dry fruit Salad. हे मात्र भरपूर नेहमीसारखं खायचं नाही बरं का, तर छोट्या बाउलमध्येच घेऊन खायचं, कारण ते खाल्ल्यावर आपल्याला खूप हेवी होतं. चला तर मग अतिशय कमी वेळात कमी कष्टात होणाऱ्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तसंच हे सॅलड आधी करून ठेवता येण्यासारखं असल्यामुळे आयत्या वेळी कोणी आल्यावर करायची घाई पण राहत नाही. आज आपण 2 बाउल बनवणार आहोत. आता इथे बघा, त्यासाठी आपण ही तयारी करून घेतलेली आहे. यासाठी आपण अक्रोडाचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे, टुटी फ्रुटी आणि बेदाणे, तसेच बदामाचे तुकडे, काळ्या मनुका, काजूचे तुकडे हे सर्व करून घेतलेत. हे प्रत्येकी मी 1 टेबलस्पून घेतलेलं आहे. तसंच आपल्याला इथे केशर दिसतंय, दूध दिसतंय आणि साखर दिसते. तर आता आपण प्रत्यक्ष करायला सुरुवात करूयात. या दुधात 1 ते 2 चमचे साखर आणि केशर घालतोय आपण आणि नीट ढवळून घेतोय, म्हणजे साखर नीट विरघळेल. तसंच वेलची पण घालूयात, म्हणजे हे दूध तयार होऊन जाईल. हे जे दूध आहे याचा उपयोग आपण हे सगळे dry fruits भिजवण्यासाठी करणार आहोत, कारण ते dry fruits काही काही खायला कठीण असतात आणि ते भिजले की मऊ होतात. तर हे सगळे मी कसे अरेंज करते ह्या 2 बाउलमध्ये ते तुम्ही बघा. आणि असाच्या असाच आपण जेव्हा देतो ना लोकांना तेव्हा असाच्या असा बाउलच सर्व करायचा असतो. तर सुरुवातीला मी सगळ्यात आधी खाली बदाम घालते, कारण बदाम भिजायला वेळ लागतो आणि थोडासा कडक असतो म्हणून. तर म्हणून सगळ्यात आधी खाली आपण बदाम घालूयात. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर घालूयात काळ्या मनुका. काळ्या मनुकांची सुद्धा आपण जे डेखं असतात तर ती काढून घ्यावी लागतात, तर ती डेखं काढून आपण घेतलेली आहेत आणि त्या त्याच्यामध्ये आपण घालतो व्यवस्थित. अशा नीट पसरून घालायच्या, म्हणजे व्यवस्थित ते अरेंजच करायचं असतं. काळ्या मनुका घालून झाल्यानंतर आपण घालतोय काजूचे तुकडे. आता थोडंसं रंगाप्रमाणे मी अरेंज केलेलं आहे, म्हणजे काळ्यावर पांढरं किंवा आता असं थोडंसं बघितलं आहे, काही कठीण वस्तू आपण खाली घातलेल्या आहेत बदामासारख्या.
आता हे आपण काजू घालून झालेले आहेत आणि काजू घालून झाल्यानंतर आपण त्याच्यावर घालतोय अक्रोडाचे तुकडे. अक्रोडाचे तुकडे मुळातच म्हणजे चांगले होते, म्हणजे खूप असे हे नव्हते, मोठे मोठे तुकडे नव्हते, बऱ्यापैकी बेताचे लहान होते, पण तरीसुद्धा मी आणखीन थोडे ते खाणेबल केलेले आहेत, म्हणून ते आता आपण घालतोय अक्रोडाचे तुकडे. ते घालून झाल्यानंतर आपण घालतोय पिस्त्याचे तुकडे. आता पिस्ते मी अगदी छान बारीक चिरून घेतलेले होते. काजू तर मला म्हणजे तुकडा चांगला मिळालाच, पण हे पिस्ते मात्र मला बारीक चिरावे लागले बदामासारखे, तर तेही आपण छान बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. पिस्ते घालून झाल्यानंतर आपण त्याच्यावर घालतोय आता बेदाणे. बेदाणे आपण घालतोय त्याच्यावर. आता ह्याच्यात जेवढे तुम्हाला dry fruits घालता येतील तेवढे घालू शकता तुम्ही, म्हणजे सुकं अंजीर, सुक्या अंजिराचे तुकडेसुद्धा. आता हे जे आपण हे टुटी फ्रुटी होती तर ती मी डेकोरेशनसाठी म्हणून जरा वर टाकणार आहे, ती काही आधी आतमध्ये घातली नाही आहे. तर हे जे दूध आहे तर ते आपण त्याच्यामध्ये घालूया आणि 1 ते 2 तास आपण ते भिजत ठेवूयात. म्हणजे 2 तासानंतर ते व्यवस्थित भिजतील dry fruits सगळे आणि मग काय करायचं ते आपण बघू. हे आता असे मी ठेवून देते आणि मग नंतर दाखवते. आपले dry fruits भिजत घालून 2 तास आता झालेले आहेत. बघा किती छान फुलून आलेत ना असे ते. तर हे जेव्हा भिजत घातलेले होते त्याचवेळी मी अर्धा लिटर दूध घेऊन तर ते आटवून पाव लिटर करून घेतलेले. ते दिसतंय बघा किती सुरेख, किती छान झालं आहे, असं क्रीमी क्रीमी झालं आहे आपलं दूध. आणि मुद्दाम मी ते मिक्सरवर पण काढलं नाही आहे, म्हणजे असं गुळगुळीत होण्यासाठी मला असंच हवं आहे म्हणून. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपण मगाशी जसं घातलं ना तसं 1 ते 1.5 चमचा साखर घालायचे. आता dry fruits असल्यामुळे विशेष आपल्याला साखरेची गरजच नाही याला, म्हणूनच मी अगदी कमीत कमी हवी आहे तेवढीच घालते. तर ते नीट आता आपण ती ढवळून घेऊयात. ह्या दुधातसुद्धा आपण वेलची आणि केशर असंच घालणार आहोत, तर तेही घालून घेऊया. <clears throat> आणि हे जे तयार दूध आहे तर ते आपण ह्या ड्रायफ्रूटवर टाकूयात. आणि मग ते असं खायची पद्धत आहे, म्हणजे वरती परत घालायचं क्रीमी हे आटवलेलं दूध चांगलं, आणि मग म्हणजे ती डिश इतकी छान लागते की खातच राहावं असं वाटतं. तर ते आता मी त्या ड्रायफ्रूट्सवर हे दूध घालून घेते.
हे असं नीट पसरून घ्यायचं व्यवस्थित. साधारण 2 पळ्या मी घातलं, त्यातनं म्हणजे आवडीप्रमाणे जास्ती घेतलं तरी चालेल. आणि ह्याच्यावर आपण ते मगाशी जे आपले टुटी फ्रुटीचे होते पीसेस, तर ते मी घालते, म्हणजे मग परफेक्ट त्याचं कलर कॉम्बिनेशन होईल. आणि असा मी तो बाऊल तुम्हाला उभा पण करून दाखवते, म्हणजे तोसुद्धा किती छान दिसतोय बघा. अशा पद्धतीने आपलं dry fruit Salad बनवून तयार आहे. याचं कलर कॉम्बिनेशन अप्रतिम झालं आहे. आता हे तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ते नक्की आवडेल अशी माझी खात्री आहे. आणि जर तुम्हाला आवडलं तर अभिप्राय द्या. आता लगेचच शिवरात्रीचा उपास येतोच आहे, तेव्हाच नक्की करा, कारण उपासाला चालणारी ही डिश आहे, हो की नाही? याचा अभिप्राय कळवल्यानंतर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पुन्हा भेटूच अशा छानशा रेसिपीसह. धन्यवाद. Thank you.